नमस्कार मंडळी, चला तर आज आपण बनवणार आहोत मूग डाळीचा ढोकळा विथ कढी. आणि त्यासाठी मूग डाळ मी ही 4-5 घंट्यापासून भिजू घातलेली होती आणि छान मुरल्यावर मिक्सरला सर्व मूग डाळ वाटून घेतलेली आहे. अशी जाडी नाही, बारीक नाही, मीडियम अशी वाटून घ्यायची आहे. आणि अद्रक, लसण, हिरवी मिरची, सांबार, कढीपत्त्याची पेस्ट केलेली आहे आणि ती कढईमध्ये तळून घेतलेली आहे आणि वाटलेल्या मूग डाळीच्या मिश्रणावर टाकून द्यायची आहे. छानपैकी फेटून घ्यायचं आहे. एका ताटाला तेल लावून घ्यायचं आहे आणि सर्व मिश्रण त्यामध्ये टाकून द्यायचं. हाताने छान दाब देऊन पसरून द्यायचं आहे. इकडे कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आपल्याला हा ढोकळा वाफेवर शिजून घ्यायचा आहे. आणि हे पहा, छान असा दाब दिलेला ढोकळ्याच्या प्लेटला. आणि हे पहा, कुकरमध्ये पाणी ठेवलेलं आणि त्यामध्ये आता हा ढोकळा आपल्याला वाफून घ्यायचा आहे. 10-15 मिनटं मंद आचेवर असा वाफून घेतलेला ढोकळा छानपैकी खायला तसाही खूपच छान लागतो. आणि हा ढोकळा आपण मूग डाळीचा बनवलेला आहे. तुम्ही मिक्स डाळीचा सुद्धा बनवू शकता तुमच्या चॉईसनुसार. आणि झाकण ठेवून आपल्याला 10-15 मिनटं असंच ठेवून द्यायचं आहे. आता इकडे दही आणि बेसन छानपैकी फिरून घ्यायचं मिक्सरमध्ये आणि चांगलं सॉफ्ट असं मिक्सरमध्ये दही फिरवल्यामुळे होते. आणि मी दही फिरून घेत आहे मिक्सरला. सर्व दही मिक्सरलाच फिरून घेतलेलं आहे. आणि पहा, छान असं मिश्रण आपलं दह्याचं सॉफ्ट असं बनलेलं. सर्वच दही अशाच प्रकारे मी फिरून घेत आहे. आणि आता पहा, यामध्ये थोडे मीठ टाकत आहे. 1.5 चमच मीठ टाकलेलं आहे. चवीनुसार तुम्ही तुमच्या चवीने टाका, तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं. हळद टाकलेली आहे अर्धा चमच आणि अर्धा चमच लाल तिखट पावडर टाकून चांगलं मस्तपैकी त्याला चमचने अशी फिरून घ्यायचं. आणि हे पहा, छान असं आपलं दही दिसत आहे. आणि फिरून झाल्यानंतर आता ढोकळा आपला रेडी आहे का म्हणून पाहत आहे. तर ढोकळा हा आपला रेडी झालेला आहे. आणि छानपैकी ढोकळा बनलेला, खायला तसंच छान लागतो बरं का हा ढोकळा. आणि आता फोडणी करून घेऊया कढीसाठी तडका. त्यासाठी मी 3 माप तेल टाकलेलं आहे कढईमध्ये. तर तेल हा जरा थोडं जास्तच टाकावं लागते कढीला, तर छान वाटते ते कढी, दिसायला पण छान होते. आणि थोडं हिंग टाकलेलं तेलामध्ये, मेथी दाणे टाकून घेतलेली आहे आणि मोहरी टाकलेली, जिरं पण टाकून घ्यायचं. कट केलेली हिरवी मिरची आणि लसूण, ठेचलेला लसूण आहे, तेलामध्ये छान होऊ द्यायचं.
आणि त्यामध्ये आता कढीपत्ता टाकत आहे. कढी म्हटली की कढीपत्ता हा लागतोच लागतो, त्याच्याशिवाय कढीला काही मजाच नाही. आणि हे छान मस्त आपली फोडणी ब्राऊन झालेली आहे, पाहू शकता. त्यामध्ये थोडा सांबार टाकून घेत आहे आणि छान मिक्स केलेलं फेटलेलं दही आपल्याला या फोडणीमध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि पहा दही टाकून घेत आहे. मस्तपैकी आपली कढी बनणार आहे कढी. आणि हे पहा छान जेवढं पाणी तुम्हाला टाकायचं आहे तुमच्या अंदाजाने, तुमच्या घरच्या मेंबरच्या अनुसार तेवढं तुम्ही ते कढी वाढवू शकता. आणि इकडे पहा ढोकळा आपला रेडी आहे, पाहू शकता. छान असा मूगडाळीचा ढोकळा बनलेला आहे. आणि आता तो कट करत आहे मी. आणि कट केल्यानंतर खूपच छान असा बनलेला आहे, पाहू शकता. आणि इकडे आपली कढी छान शिजत आहे. आणि हे पहा कढी मस्त शिजलेली आहे. तर एका गंजामध्ये थोडी कढी मी बाजूला काढून घेत आहे. म्हणजे ढोकळा टाकला कढीमध्ये की कढी ही आपली थोडी घट्टसर होते, दाटसर पण आहे ते कढीला. तर मग खाते वेळेस थोडी आपण वरूनही अशी कढी घेऊन खाऊ शकतो. तर आता या कढीमध्ये हे मूगडाळीचा ढोकळा टाकून घेणार आहे. तर अशाच प्रकारे तुम्ही पण मूगडाळीचा ढोकळा करून करा आणि कढीमध्ये असा हा पदार्थ करून पहा, खूपच छान लागतो ढोकळा कढी. आणि मुलींना तर फारच आवडलेली आहे आणि मलासुद्धा फार आवडते ही ढोकळा कढी. तर प्लेटमध्ये सर्व करत आहे. आणि हे पाहू शकता छानपैकी ढोकळा कढी बनलेली. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करत जा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब आवर्जून करा. आणि पाहू शकता ढोकळा कढी. अशाच नवनवीन पदार्थाचा आस्वाद घ्या आणि एन्जॉय करा. धन्यवाद.